पुणे शहरात वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन आणि त्यावरून सुरू झालेल्या वादाचे गंभीर रूपांतर झाल्याची घटना समोर आली. खडकी परिसरात विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या व्यक्तीला जाब विचारल्याने 4 ते 5 जणांनी बेदम मारहाण केली. इतकेच नव्हे तर त्याच्याकडील पैसे लुटून घेतले. या घटनेचा थरारक व्हिडिओ आता समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली. समोर आलेल्या माहितीनुसार मारहाण झालेल्या तरुणाचे नाव सत्यम भार्गव असे असून तो खडकी परिसरात राहतो. सोमवारी 25 ऑगस्टला दुपारी 5:30च्या सुमारास ही घटना घडली. सत्यम काही कामानिमित्त एलिफंट्स रोडवरून जात होता. त्यावेळी दोन दुचाकी विरुद्ध दिशेने येत होत्या. वाहतुकीच्या सुरक्षेच्या दृष्टीने सत्यमने त्यांना विरुद्ध दिशेने गाडी का चालवत आहात असा जाब विचारला. या साध्या प्रश्नावरून आरोपी संतापले आणि त्यांनी एकत्रितपणे सत्यमवर हल्ला चढवला. लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याला गंभीर जखमी केलं. यात त्याच्या नाकाचे हाड फ्रॅक्चर झाले असून सध्या त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मारहाणीच्या दरम्यान आरोपींनी त्याच्याकडील काही रक्कम जबरदस्तीने हिसकावून घेतल्याचेही समोर आलं. या घटनेनंतर खडकी पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू आहे.